अ, प्रथमतः माझा नमस्कार. मी मंजुषा अमोल जाधव. अ, G Marathi न्यूजने हा जो ती दुर्गा आणि तो महादेव ही थीम राबवली आहेत आणि त्या त्यासाठी आम्हाला आज दुसऱ्या माळीसाठी म्हणजे आमचा मान दिला आहे, त्यानिमित्त त्यांचे आभार आणि त्यांचे या थीमसाठी स्वागत करते. G मराठी न्यूजने आतापर्यंत महिलांसाठी भरपूर असे उपक्रम राबवले आहेत आणि महिलांना मनमोकळेपणे बोलण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहेत. त्यांच्या या का कार्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आणि माझे सांगायचं म्हटलं तर माझे दोन हजार आठमध्ये आम्ही विवाहबद्ध झालो. तेव्हा माझे म्हणजे त्याच्यानंतर मी बोर्डामध्ये प्रथ म्हणजे प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले होते. त्यासाठी त्यांनी म्हणजे यांची अशी इच्छा होती की मी स्वतःच्या पायावर उभं राहावं, काहीतरी करावं. त्यासाठी त्यांनी माझा फॉर्म भरला डी एडसाठी. पण मी म्हटलं मला शेतीत त्यांना साथ द्यायची होती, त्यातच आवड असल्यामुळे मी ते क्षेत्र निवडलं. आणि वडिलांच्या वडिलांकडे वडील पंधरा वर्ष सरपंच होते चाटरे गावचे, म्हणजे राजकीय वारसा होताच, म्हणजे राजकीय क्षेत्राची मला भरपूर तिथं मी राहिलेली होती, त्याच्यामुळे माहिती होती. आणि वडील वडिलांचे व्यक्तिमत्व आणि इकडे पण हे सरपंच, त्याच्यामुळे दोघांचे पण व्यक्तिमत्व हे माझ्यासाठी प्रेरणादायी ठरले. आणि शेती म्हटलं तर मला शेतीची काहीच कल्पना नव्हती, काहीच आयडिया नाही. कधी ती खरड छाटणी, ऑक्टोबर छाटणी हे काहीच माहिती नव्हतं. पण या क्षेत्रामध्ये आल्यानंतर यांनी शेतीतले भरपूर बारकावे मला शिकवले. आणि त्यांना सामाजिक कार्यात आवड असल्यामुळे जरी पदावर नव्हते तरी त्यांनी साम म्हणजे समाजासाठी, समाजातील प्रत्येक घटकासाठी वेळ दिला. त्यांच्या अडीअडचणी त्यांना वेळ काढायला म्हणजे उपयोगी पडले. त्यांच्यासाठी त्यांचे कार्य म्हणजे ते कुठे कमी पडले नाही. त्यांचंच त्यांचेच मी हे घेऊन पुढे मी ग्रामसंघाची स्थापना केली. दोन हजार अठरामध्ये ग्रामसंघाची स्थापना केली. महिलांच्या आर्थिक गरजा, महिलांची महिलांच्या अडीअडचणी मी समजून घेतल्या. तर त्यांना गरज आहे त्याची, कुणीतरी पाहिजे त्यांना अशा अशा वेळी त्यांना साथ द्यायला. त्याच्यासाठी मी ही स्थापना केली. त्याच्या अध्यक्षपद मी भरपूर म्हणजे त्यामध्ये यांच्याकडून प्रेरणा घेतली. आणि यांचं काम म्हटलं तर यांना सरपंच म्हणून जनमत म्हणजे पूर्ण लोकांनी सपोर्ट केला. म्हटलं त्यामध्ये यांना पुढे कमी नको पडायला ही, त्याच्यासाठी मी शेतीत यांना साथ दिली. आणि ते इथं गावासाठी, गावाचा म्हणजे आम्ही संकल्प केलेला होता की गावाचा कायापालट करू, गावासाठी जेवढं करता येईल तेवढं करू. त्यासाठी यांनी भरपूर पाठपुरावा केला. भरपूर योजनांचा असो, गावातील सर्वच ग्रामपंचायतपासून तलाठी ऑफिस, परत आपली घंटागाडी, कचरामुक्त गाव केलं त्यांनी. आणि पुरस्कार पण भरपूर आणले गावासाठी, आदर्श पुरस्कार म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये मुखेड गावचं नाव यांच्यामुळे म्हणजे उदयास आलं. शेतीत आवड यांच्यामुळेच निर्माण झाली, यांच्याकडूनच मला शेतीतले बारकावे समजले. आणि शेतीमध्ये शेती अशी असते की नोकरीवाल्याचा कसा पगार त्यांचा फिक्स असतो, त्यांना काही नैसर्गिक आसमानी संकट येवो काही येवो त्यांच्या पगाराला काही त्यांचा पगार म्हणजे असतोच. तसं शेतीचं नसतं. शेतीमाल हा कवडी मोल जरी भावाने केला तरी त्यातून शेतकऱ्याला उभारी घ्यावं लागते, तरी त्याला परत पुढच्या वर्षासाठी पुन्हा नवीन नियोजन करावं लागतं. हे मी शिकले आणि त्यातून आपल्याला म्हणजे भरपूर परिश्रम घेऊन आणि योग्य प्रकारे शेती आपण करू शकतो. शेतीमध्ये खरड छाटणी म्हणजे बागेची कामं तर माझ्या माध्यमातून खाद्य देणं, लिक्विड सोडणं, पावडरींचे नियोजन, परत अजून भरपूर असे किंवा माणसांमागे मजूर असतात त्यांच्या मागे लक्ष देणं. बचत गट म्हणजे महिलांच्या अडीअडचणी मी समजून घेतला, कारण की आज अशी परिस्थिती की ज्या वयामध्ये त्यांना घरी आराम करायला पाहिजे अशा अशा वयस्कर महिला आज शेतामध्ये मजूर म्हणून काम करतायत. हे मला जरा थोडंसं मनाला हे वाटलं की त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आपण, त्यांच्या आर्थिक गरजा, त्यांच्या अडीअडचणी, दवाखाना वगैरे, कारण की आता महागाई पण खूप वाढलेली आणि त्यांना ते सर्व परवडण्यासारखं नाही. त्याच्यासाठी म्हटलं आपल्याला थोडा हातभार म्हणून मी त्यांच्या आर्थिक गरजा म्हणून ते ग्रामसंघाची स्थापना करून त्यांच्यासाठी आर्थिक म्हणजे करू शकले थोडंफार मदत वगैरे. दुर्गा म्हणून म्हणजे स्त्री अशी असते की तिच्यात प्रत्येक स्त्री ही दुर्गाचाच अवतार असतो, कारण की सर्व क्षेत्र म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आज स्त्री आहेच आहे, तिचा सहभाग आहेच आहे. पण घर सांभाळून, मुलं सांभाळून, सर्व घरातले वडीलधारी माणसं सांभाळून आणि प्रत्येक क्षेत्र ही एक नवदुर्गाच करू शकते. आनंद आनंदाचा क्षण म्हटलं म्हणजे दोन तीन वर्ष ही म्हणजे बऱ्याच वर्षापासून हे लोकांसाठी समाजसेवा म्हणून कार्य करत होते आणि ज्यावेळी लोकांनी जन्मात म्हणून लोकांनी निवडून दिलं त्यांना, भरपूर मतांनी निवडून दिलं, लोकांनी विश्वास ठेवला यांच्यावर आणि तोच ते सरपंच झाले, तोच माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण.
पती पत्नी या दोघांची विचारधारा जुळल्या पाहिजे, महत्त्वाच्या ते जीवनामध्ये पती पत्नीचे जर विचार एक असतील तर या संसाराचा गाडा अतिशय चांगल्या प्रकारे माणूस पुढे नेऊ शकतोय. पत्नीने अर्धांगिनी म्हटली तर शेवट काय का दोघांना एकामेकाशिवाय या सृष्टीवर पर्याय नाही आहे. आणि आज म्हटलं तर गेली सतरा वर्षापासून माझा दोन हजार आठ साली विवाह झालेला आहे. आणि विवाह झाल्यानंतर आम्ही मला कायम माझ्या यशस्वी होण्यामागे तिचा फार मोलाचा वाटा आहे, कारण तिनं प्रत्येक वेळी मला साथ दिली. तिचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे, त्याच्यामुळे शेतीकडे लक्ष देताना खूप अडीअडचणी असतात, मजुराची समस्या असते, वेळेवर माणसं भेटती नाही, तर त्यामुळं काय करावं बहुत चिंतेत असतो आपण. तर त्या कामामध्ये ती काय माझी साथ देत असते. संसारामध्ये मुलं असतील, त्यांचे शिक्षण, संसार सांभाळायचा आणि ते सांभाळता सांभाळता आपलं शेती करून आपलं म्हणजे काम करायचं, ते वेळेत ते कायमच ते <clears throat> माझ्या साथ देत गेली. शेती आज तर जसं म्हटलं तर त्यांच्याच भरोश्यावर माझी शेती आज चालली. त्यांची खंबीर साथ असल्यामुळेच मी आज गावामध्ये राजकारण करतोय आणि त्यांना पण बरीचशी माहिती शेतीची आहे आणि उत्कृष्ट ते शेती करताय आणि त्यांच्या साथीमुळंच मला आज तेवढा वेळ मिळतोय बाहेर देण्यासाठी.
शेतीमध्ये काय शेतीमध्ये काय काय?
द्राक्ष बाग आहे आपली सगळी, द्राक्ष बाग शेतीमध्ये.
हं, हं. द्राक्ष बाग.
आणि बाकीचे पिकं आपण जास्त मनुष्यबळ नसल्यामुळं करत नाही, पण द्राक्ष बागेचीच शेती आहे. त्यामुळे टेक्निकल शेती आहे. उद्या स्प्रे, लिक्विड आहे, बागाला डोस टाकणे, छाटण्या करणे, मजुरा मागं राहून ते म्हणजे हार्वेस्टिंग करून घेणे, अनेक प्रकार कामामध्ये वर्षभर कामं चालूच असतात. आणि <clears throat> अतिशय योग्यरित्या ती त्या जबाबदाऱ्या पूर्ण करते. संसारिक जीवनामध्ये जर म्हटलं, कायमच तिने माझी साथ दिली. बँकिंग क्षेत्र असो, शेती असो, राजकीय क्षेत्र असो, अनेक क्षेत्रामध्ये आम्हाला काम करावं लागते. आणि त्याच्यामध्ये आपली पतीची जर साथ असली तर आपण उत्कृष्ट काम बाहेर करू शकतोय. तर ह्या संकल्पनेतून तिनं कायमच आपल्या पाठीशी तिचा हात राहिला आहे. आणि म्हणजे एक स्त्रीला आपलं घर चालवून मुलांचं शिक्षणाचं शिक्षण, मुलांचे घर चालवायचं, पूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते. सगळे वेळेवर झालं पाहिजे. प्रत्येक मनुष्याला असं वाटतं का आपल्या स्त्रीकडून आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे, आणि ते साहजिकच आहे. पण मग ती पण एक स्त्री आहे, तो पण आपण विचार ठेवला पाहिजे. आणि स्त्री जर म्हटलं तर एक दुर्गा मातेचंच एक रूप स्त्रीमध्ये, म्हणजे तिला अतिशय सुखदुःखामधून आपल्या मुलांचं बघून, नवऱ्याचं बघून, घरच्या वडीलधाऱ्या माणसाचं बघून, आपले रोजचे कामांचं नियोजन करून हा संसारचं पेलावा पेलावा लागतो व्यवस्थित पद्धतीत, आणि सगळ्यांचे मनं धरावं लागतात. आणि अशा ह्या माझ्या धर्मपत्नीला मी कायमच शुभेच्छा देईल आणि तिचं असंच पाठबळ माझ्या पाठीशी राहो. आता राजकारणात म्हटलं तर तिचे वडीलच राजकीय क्षेत्रात होते. लग्ना अगोदर पण तिचे वडील सरपंच आणि लग्नानंतर पतिदेव सरपंच. तर आमचं समाजकार्यामध्येच भरपूर वेळ तिच्या भाग्यात तसं लिहिले असेल काय, पहिलं नाव वडिलांचं सरपंच आणि आता पहिलं मंजुषा रघुनाथ हिरे आणि इकडं मंजुषा अमोल जाधव, दोन्ही नावापुढं सरपंच.
माझे वडील हे चाटोरी गावचे पंधरा वर्ष सरपंच होते. म्हणजे मी लहान असल्यापासून ते सरपंच पदावर होते. त्यामुळे त्यांच्या गावातील प्रत्येक घटकासाठी ती तळमळ, त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्या विकासासाठी ते झटत होते. आणि प्रत्येक म्हणजे कोणत्याही घटकावर अन्याय नको व्हायला त्यासाठी ते कायम झटत राहिले. आईवडिलांची जी संस्काराची शिदोरी आहे तीच शिदोरी घेऊन मला लग्न लग्नानंतरही तीच शिदोरी कामी पडली. ज्याप्रमाणे शिव आणि पार्वतीचं नाते आहे त्याचप्रमाणे प्रत्येक पती पत्नीचं नातं असावं. एकमेकांना समजून घेऊन म्हणजे एकमेकांना समजून घेऊन मार्गदर्शन करावे एकमेकांना.
त्या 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 खऱ्या अर्थाने ती दुर्गा आणि तो महादेव ही थीम साध्य होईल.
महत्त्वाचं म्हणजे आमचं धार्मिक घराणं आहे. धार्मिक घर असल्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही. त्यामुळे कसं होतं का, व्यसनाधीनता असल्यामुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले. तो प्रकार आमच्याकडं नाही आहे. त्याच्यामुळे उद्या व्यसनाधीनता असल्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होताना मी बघितलेले. संसार म्हटलं तर सामंजस्यपणा आला आहे, समजून घेणं आलं आहे, एकमेकांना समजून घेणं, एकमेकाचे दोष बाजूला ठेवणं, तर तो संसार होत असतो. तरुण वर्ग भरपूर व्यसनाधीनता जातो आहे, त्यामुळे संसाराचा गाडा शेवटपर्यंत टिकत नाही.
ज्याप्रमाणे ती दुर्गा आणि तो महादेव यामध्ये ते एकमेकांसाठी पूरक आहेत, त्यामुळे ही सृष्टी आज व्यवस्थित सुरळीत चालू आहे. त्याचप्रमाणे पती पत्नी हे एकमेकांना पूरक आहे. त्यांनी एकमेकांचे विचार, एकमेकांशी चर्चा झाली पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे.
आज संसार चालवताना म्हटलं तर दोघांना एकमेकाला समजणं ठीक आहे. आज काय होतं, नोकरी असेल, नोकरीच्या निमित्ताने महिलांना बाहेर पडावं लागतं आहे. हां, कारण न आज आपला उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर नोकरीमुळं आपल्याला बाहेर पडावं लागतं आहे. अनेक विस्कटलेले बी कुटुंब बघितलेले, वेळ नसतो, टाईम नसल्यामुळे घरात क्लेश तयार होतात, मानसिकता ढासळून जाते. तर अशा वेळेस दोघांनी बी एकमेकाला समजून आणि आपलं सुखी जीवन कसं जगता येईल त्याच्यासाठी एकमेकाला समजून, एकमेकांचे विचार जुळून आणि पुढचे समजूतदारपणा घेऊनच त्याच्यामध्ये त्यांनी व्यवस्थित मार्ग काढला पाहिजे.
तरच G मराठी न्यूजची ती दुर्गा आणि तो महादेव ही संकल्पना खऱ्या अर्थाने पूर्ण होताना दिसेल.